नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे भिजवलेल्या चना डाळीची भजी. श्रावण घेवडा आणि भजी वापरून केलेली टेस्टी भाजी. इथे मी एक पेला चना डाळ घेतली आहे. 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. एक ग्लास पाणी घालून 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. 2 तासानंतर चना डाळ छान भिजलेली आहे. ही भिजवलेली डाळ मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. 7 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मूठभर कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे. आता याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. वाटलेल्या चना डाळीमध्ये एक चिमूटभर खाण्याचा सोडा घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 1 या 2 कांदे यामध्ये चिरून घालू शकता. इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता या मिश्रणाचा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि अंगठ्याने थोडासा प्रेस करून तेलामध्ये सोडायचा आहे. तेलामध्ये ही भजी दोन्ही बाजूने लाल होईस्तोवर तळून घ्यायची आहे. खूप सुंदर आणि टेस्टी भजी तयार आहेत. अशाच प्रकारे सर्व भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. खूप टेस्टी भिजवलेल्या चना डाळीची भजी तयार आहेत. श्रावण घेवडा आणि चना डाळीची भजी वापरून मी खूप टेस्टी भाजी बनवली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता इथे मी श्रावण घेवडा सोलून धुवून घेतला आहे.
एका कढईमध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि पाव चमचा मीठ घालून गरम करून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये श्रावण घेवडा घालून 10 मिनटं झाकण लावून शिजवायचं आहे. श्रावण घेवडा छान शिजलेला आहे. तसेच इथे मी 10 एक भजी घेतलेली आहेत. मसाला बनवण्यासाठी 1 इंच आलं, 10 लसूण पाकळ्या, 1 कांदा, थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे सुकं खोबरं आणि 6 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल घालून आलं, लसूण, कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला की सुकं खोबरं आणि कोथिंबीर घालून भाजायचं आहे. चांगलं लाल झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ताजं खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. हे सर्व भाजलेले जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालून पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे आपली पेस्ट तयार आहे. गरम कढाईमध्ये 5 चमचे तेल घालायचं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. 1 चमचा मालवणी मसाला घातला आहे आणि पाव चमचे मीठ घातलं आहे. आता यामध्ये तळलेली भजी घालायची आहे. डाळ वाटताना आणि श्रावण घेवडा शिजवताना आपण मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे मीठ जपून वापरा. यामध्ये शिजवलेला श्रावण घेवडा घालायचा आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. चांगलं मिक्स करून पाव ग्लास पाणी घालायचं आहे. इथे मी घेवडा शिजवलेलं पाणीच वापरलं आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे वाटलेली पेस्ट घालायची आहे. आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे आहे तेवढे वाटप आपण वापरायचं आहे. झाकण ठेवून 5 मिनटं शिजवायचं आहे. चना डाळीची भजी आणि श्रावण घेवडा घालून केलेली ही भाजी खूप टेस्टी लागते. करून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.